नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रेम प्रकरणातून केले ठार, अविवाहित गर्भवतीचा गळा आवळून खून. वीटभट्टीवर कामावर असताना सूत जुळून त्या स्त्री गर्भवती झाली व तिच्यापासून पिछा सोडवण्यासाठी तरुणाने तिचा गळा आवळून खून केला. एवढेच नव्हे तर ओळख पटू नये यासाठी तिला अर्धवट जाळले. गोरेगाव पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या बबई येथील रहिवासी सुनील सुखराम गौतम यांच्या शेतात जळलेला मृतदेह आढळला होता. घटना दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजता उघडकीस आली होती. पौर्णिमा विनोद नागवंशी, वय अठरा वर्ष, राहणार मानेकस्सा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया तरुणीचे नाव आहे. गावकऱ्यांनी घटनेची माहिती गोरेगाव पोलीस स्टेशनला दिली. पोलीस निरीक्षक अजय भुसारी आपल्या ताफ्यासह घटनास्थळी पोहोचले, तर पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी घटनास्थळी भेट दिली. मृतदेहाचे ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू केले व अखेर या प्रकरणाचा तपास करीत गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपी शकील मुस्तफा सिद्दीकी, वय अडतीस वर्ष, राहणार मामाचौक, गोविंदपूर, गोंदिया यांने त्या तरुणीचा खून केल्याचे उघडकीस आणून त्याला ताब्यात घेतले. मित्रांनो, अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.